नमस्कार शेतकरी बांधव, हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात सोलापूर जिल्ह्यातून. सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव चालू आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर. तर या जाणून घेऊ कांदा बाजार भाव सध्याला काय चालू आहे.
3100 रुपये, 3100 रुपये, 31, 31.
हा कांदा कच्चा आहे म्हणजे ओला आहे, क्वालिटी आहे पण कांदा ओला आहे. तर याचा कांद्याचा सध्याला भाव चालू आहे 3100 पासून सुरुवात झालेली आहे.
3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 31, 31, एक, हा हा 31, 31.5, 31.5, 32, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये कर रे.
कांद्याचा साईज इतका पण मोठा नाही आहे, ओला कांदा असल्यामुळे शेतकरी बांधवांनो हा कांदा 3200 रुपयांनी प्रति क्विंटल गेलेला आहे.
2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये कर रे. हा ए ए गोणी फोड रे, तुझं काम काय हा 25, 26, 27, 28, 3000, 31, 32, 33, 34, अरे ते पाठीमाग पाठ. हा 34, 35, 36, 37.
शेतकरी बांधव, हा कांदा त्या कांद्यापेक्षा जास्त चांगला आहे आणि मोठा आहे, वाळला पण आहे. तर ह्या कांद्याची सुरुवात 2500 पासून 4000च्या वर गेलेली आहे.
4000 रुपये, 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 4000, 25, 50, 41, 4100 निजामचे, 4100 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये जाणते ना, 4100 रुपये. कोण आहे शेतकरी? 41, 4100 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये करे इनके बाबू.
शकता शेतकरी बांधव, हा कांदा बीड जिल्ह्यातून आलेला आहे. बीड इथून हे शेतकरी आलेले आहेत. पुढे त्यांचा व्हिडिओ आहे, कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघू शकता. बीड इथून ते कांदा आणले होते, त्यांचा कांदा चांगला आणि क्वालिटी होता. 2600 पासून सुरुवात झाली होती, तर तो त्यांचा कांदा 4100 रुपयेपर्यंत जाऊन एक क्विंटल 4100 रुपयेपर्यंत पोहोचला. तसेच कांदा बाजारभाव तुम्ही तुमच्या घरातून शेतातून पाहू शकता. सोलापूर जिल्ह्यातील हा कांदा बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करत चला.
2021, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 3000, 31, 32, 33, 33, 33, 33, जाने 3300 रुपये, 3300 रुपये कर रे ये बोलो 33, 34, 35, 36, 37, 38, 4000 रुपये, बरे 4000 रुपये, 4000 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये, 41.5, 42, 4200 रुपये, 4200 रुपये, 4200 रुपये, 42, 42, 42, 42. किती आहे रे बागीडा? 42, 13 13, 4200 रुपये कर रे.
हे फार हा 2000 रुपये, 21, 22, 23, 24, 25, 2500 रुपये, 2500 रुपये, 25, 25, 2550 रुपये. मांग केलो, मांग केलो. 26, 2600 रुपये, 26.5, 27, 27.5, 28.
तर शेतकरी बांधव, हा कांदा एक नंबर क्वालिटीचा होता. एक नंबर कांदा 4200 रुपयाने गेलेला आहे. हा बघू शकता तुम्ही कांदा कसा आहे. तर आता आपण बघूया शेतकरी काय म्हणतायत ते.
4100 4200 4200.
4100 ना?
नाही, 200. हा, 200 ते 4200, मग 4200 गेला बघा.
बियाणं कोणतं होतं?
पंचगंगा.
पंचगंगा होतं. किती एकर होतं?
अर्धा एकरमध्ये होतं.
अर्धा एकर. किती पोते निघाले ते?
90 पाकिट.
90 पाकिट अर्धा एकरमध्ये. कुठनं आलं काका?
हे 3500 रुपये गेला, हे 3400 रुपये.
बरं गेलं की मग. त्यांचं म्हणणं आहे रेट कमी झाले. नाव काय काका?
निवास यादव.
हा, निवास यादव.
निवास यादव. यादव.
किती रेट गेला असता तुमच्या हिशोबाने मग?
आमच्या हिशोबाने 50-55 जायला पाहिजे होता.
50-55, 5500 आहे असं यांचं म्हणणं आहे. हा हा, नाही नाही, 2 दिवसात 3 दिवसाखाली रेट उतरला होता.
आता रेट असेल. काय निर्यात बंदी केली काय?
हा, निर्यात बंद होतं की.
आता बंद झाली,
नाही नाही, 2-3 दिवसापूर्वी. आज जरा बरं आहे.
आता चालू झाली.
हा, म्हणून भाव वाढला ना. वाढेल वाढेल आता जानेवारीमध्ये अजून वाढणार. तर शेतकरी बांधव, हे शेतकरी बीड इथून आलेले आहेत. त्यांनी म्हणतात अर्धा एकरमध्ये 90 पोते निघालेत. तुम्ही कमेंटमध्ये सांगा अर्धा एकरमध्ये तुमचा किती कांद्याच्या पोते निघू शकता. तर शेतकरी बांधव, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या महिन्यातील कांदा बाजारभाव काय राहणार आहे याच्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुमचे काही क्वेश्चन असतील, प्रश्न असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये विचारू शकता. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.